South Indian style lemon rice. चपाती भाजी, भाकरी भाजी याचे रोज रोज खाऊन कंटाळा आला असेल, काहीतरी वेगळं ट्राय करायचं असेल तर हा तिखट आंबट ऑप्शन एकदम बेस्ट आहे. रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी एका कढईमध्ये 2 ते 3 चमचे मी तेल घेतले. तेल हे चांगलं गरम झालं पाहिजे. चेक करून घेते मी थोडेसे मोहरी टाकून. मोहरी तडतडायला लागले म्हणजे तेल हे व्यवस्थित तापलंय. आता यात मी ॲड करते अर्धा चमचा मोहरी. हा राईस करताना फोडणी ही एकदम चांगलीच बसली पाहिजे, त्यासाठी तेल हे एकदम चांगलं तापलेलं पाहिजे. मग त्यासाठी आता सुरुवातीला मी थोडीशी मोहरी टाकून चेक केलं. आता यात ॲड करते मी अर्धा चमचा जिरे. जिरे पण बघा तेलात चांगले फुललेत. आता यात ॲड करायचे 1.5 चमचे चणा डाळ, 1.5 चमचे उडदाची डाळ, त्यानंतर यात ॲड करते 3 चमचे शेंगदाणे. एकदा तेल चांगलं तापलं ना की जेव्हा आपण हे सगळे इन्ग्रेडियंट्स ॲड करू तेव्हा गॅसची फ्लेम ही लो टू मीडियमच ठेवायची, जेणेकरून जे काही आता ऑलरेडी फोडणीत टाकलेलं आहे म्हणजे जिरे, मोहरी, ज्या काही डाळी आहेत ते जळणार नाहीत. आता यात मी ॲड केले थोडेसे काजू. आता हे सगळं छान भाजून घ्यायचं आहे. 2 मिनिटं हे तेलात परतवून घ्यायचं आहे. जसजसे आपण भाजू ना तसं ते शेंगदाणे पण असे फुटायला लागतील. हे बघा आता शेंगदाणे पण सगळे असे तेलात फुटायला लागलेत, म्हणजे आता सगळं भाजून झालेलं आहे. आता यात मी ॲड करते कढीपत्ता. चांगली एक 10-12 पानं मी कढीपत्त्याची याच्यात ॲड केलेली आहेत. कढीपत्ता पण मी सगळ्या तेलात आधी मिसळून घेते आणि त्यानंतर मी ॲड करते अर्धा चमचा किसलेलं आलं. आता हे सगळं परत चांगलं 1 ते 2 मिनिटं चांगलं तेलात भाजून घ्यायचं. आता यात ॲड करायचे तिखटासाठी मिरच्या. यासाठी मी 2 सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. या अशा उभ्या कट करून घेतलेल्या आहेत आणि ज्या सुक्या मिरच्या आहेत त्यामधून तोडून घेतलेल्या आहेत. जसं आपल्याला तिखट जास्त कमी हवं असेल तसं आपण मिरच्या कमी जास्त प्रमाणे करू शकतो. हे आता सगळं छान भाजून घ्यायचंय, तेलात सगळं मिसळून घ्यायचंय.
हे सगळं चांगलं मी आता 2 ते 3 मिनिटं भाजून घेतलेलं आहे. आता यात ॲड करायचं आहे गरम पाणी. गरम पाणी मी अगदी 5 ते 7 चमचेच घेतलेलं आहे. ही अगदी महत्त्वाची स्टेप आहे, त्यामुळे पाणी हे गरमच असायला हवं. आता मसाले भाजल्यानंतर मी थोडंसं पाणी ॲड केले, कारण पुढे आपल्याला लिंबू पिळायचा आहे. तर या पाण्यात लिंबू पिळला गेला ना तर त्याचा फ्लेवर जो आहे तो मसाल्याला आणि भाताला खूप व्यवस्थित चांगला लागतो. आता यात ॲड करायची थोडीशी हळद. अगदी जास्त हळद नाही ॲड करायची, कारण या भाताला रंग सुद्धा अगदी लेमन रंग आला पाहिजे, अगदी डार्क येलो नाही पाहिजे, लाईट जसा लिंबूचा रंग असतो तसाच. त्यानंतर मी यात ॲड केली थोडीशी हिंग. हे आता असंच सोडायचंय सगळं मिसळून. आणि आता यात ॲड करते चवीप्रमाणे मीठ. भात मी ऑलरेडी शिजवून घेतला आहे. भात शिजवताना सुद्धा मी त्यात थोडंसं मीठ ॲड केलं होतं, त्यामुळे आता या मसाल्यामध्ये मीठ ॲड करताना चवीप्रमाणेच मीठ ॲड करायचं आहे. आता यात पिळायचा आहे लिंबू. लिंबू बघा मी एवढ्या मीडियम साईजचा घेतलेला आहे आणि पूर्ण संपूर्ण पिकलेला आहे तो. आता त्या लिंबूतला मी अर्धा भाग घेतलाय, अर्धा या मसाल्यामध्ये पूर्ण पिळून घेते. मिक्स करून घ्यायचं आहे सगळा रस आणि 30 सेकंड असंच सोडून द्यायचं आहे मिसळून सगळं, म्हणजे तो रस त्या मसाल्यामध्ये सगळा मुरेल. आता यात ॲड करायचं आहे शिजवलेला भात. भात इथे मी 2 वाटी घेतलेला आहे. भात ॲड करून झालेला आहे माझा. आता या भातावरती जो अर्धा लिंबू होता तो या भातावर पिळून घ्यायचा आहे चांगला. आता सगळं मिसळून घ्यायचंय. जर शिळा भात उरला असेल आपल्याकडे आणि नेक्स्ट डे आपण फोडणीचा भात म्हणून ब्रेकफास्टला खातो, तर फोडणीच्या भाताऐवजी हा lemon rice सुद्धा एकदम बेस्ट ऑप्शन आहे. किंवा ट्रेनच्या प्रवासात कुठेही ट्रॅव्हलिंगला आपण हा भात करून घेऊन जाऊ शकतो. मुळात मेन कारण म्हणजे यात लिंबू आहे. lemon rice असल्यामुळे पोटाचे विकार किंवा पोट बिघडणं हे प्रवासात होणार नाहीत. अगदी लाईट वेट आणि हेल्दी ऑप्शन आहे ट्रॅव्हलिंगसाठी सुद्धा. लहान मुलांना डब्यासाठी किंवा ऑफिस टिफिनसाठी सगळ्याचसाठी हा ऑप्शन एकदम बेस्ट आहे. भात आता सगळा मिक्स करून झाला की यात मी ॲड केले थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर पण मी सगळी इथे मिक्स करून घेते.
Lemon rice हा आपला रेडी आहे. मी गॅस बंद करते आणि 5 मिनिटं हा झाकून ठेवते. त्यानंतर आपण हा खाऊ शकतो. अशा प्रकारे साऊथ इंडियन स्टाईलचा, साऊथ इंडियन लोकांचा फेवरेट lemon rice हा तयार आहे. तुम्ही सुद्धा एकदा हा lemon rice नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजना लाईक करा आणि शेअर करा. Thank you so much for watching.